नमस्कार मंडळी, कोकणातील नवदुर्गाच्या तिसऱ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण चाललो आहे सरंबळ गावला सातेरी देवीच्या दर्शनाला. कुडाळपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेलं निसर्गरम्य असं हे सरंबळ गाव, जिथे सातेरी देवीचं हे सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या परिसरातील नवनवीन बांधकाम जरी अलीकडचं असलं तरी मंदिराची बांधणी ही जवळजवळ सहाशे वर्ष पूर्वीची आहे. चौदाशे एकाहत्तरमध्ये हे मंदिर बांधण्यात आल्याचं सांगतात. नवसाला पावणारी ही सातेरी देवी स्वयंभू असून कोकणातील इतर सातेरींच्या रूपांपेक्षा हिचं रूप थोडंसं वेगळं आणि विलोभनीय असंच आहे, कारण याचं वैशिष्ट्य आहे या देवीवर चढवली जाणारी नीळ. देवीला निळा रंग आवडतो म्हणून फार पूर्वीपासून ही पद्धत रूढ झाल्याचं येथील पुजारी सांगतात. देवीला वाहलेल्या या निळीचा टिळा मस्तकी लावला जातो, त्यामुळेच सरंबळच्या सातेरीच्या दर्शनावरून तुम्ही आला आहात हे सांगावं लागत नाही. तुमच्या मस्तकीचा टिळाच ही गोष्ट स्पष्ट करतो. देवी सातेरी स्वयंभू असल्यामुळे तिचा जन्मदिवस किंवा वर्धापन दिन साजरा करता येत नाही, परंतु वर्षभरात अनेक उत्सव, अनेक कार्यक्रम मंदिरामध्ये साजरे होत असतात, ज्यामध्ये देवीचा वार्षिक जत्रोत्सव कार्तिक कृष्ण दशमीला साजरा होतो, तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस मोठा उत्सव चालतो, ज्यामध्ये पालखी, नित्य आरती, भजने इत्यादी कार्यक्रम होतात. नऊ दिवसांमध्ये साजरा होणारा बाहुली सोडणे हा कार्यक्रम विशेष लक्षणीय असा आहे, ज्यामध्ये चित्रकथेच्या माध्यमातून देवीच्या कथा सांगितल्या जातात. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होणारा घोरीप उत्सव, ज्यामध्ये पूर्ण गावातून देवीला मोठा वाडी उपहार दिला जातो. आषाढी कार्तिकी एकादशीला या पालखीतूनच देवीची वाजत गाजत मिरवणूक निघते. विजयादशमीला हे देवतरंग साड्या लेवून सजवले जातात, ज्यावर प्रत्येक देवतेचं प्रतीकचिन्ह असतं. हे देवतरंग घेण्याचा मान ठराविक मानकऱ्यांना देण्यात आलेला आहे. दर तीन वर्षांनी येणाऱ्या सोमवती अमावास्येला हे देवतरंग खांद्यावर घेऊन हे मानकरी आणि ग्रामस्थ देवभेटीसाठी मालवणला पायी जातात. तिथेच समुद्र स्नानही केलं जातं. मंदिराच्या परिसरात अन्य देवतांचीही सुंदर सुंदर मंदिरं आहेत, त्यातीलच हे देवलिंगेश्वराचं मंदिर. देवलिंगेश्वराची ही पिंडीसुद्धा स्वयंभू असून त्यावर छत्र धरलेला हा मोठा नाग लक्ष वेधून घेतो. मंदिराला लागूनच असलेल्या छोट्याशा देव्हाऱ्यातील हा पाषाण नीतीचा आहे असे म्हणतात. देवलिंगेश्वराच्या समोरच हे गणपतीचं मंदिर नव्याने बांधण्यात आलेलं आहे. येथे गणपतीच्या मागे अष्टविनायक विराजमान दिसतात. देवी सातेरीकडे जाताना लागणाऱ्या ह्या दोन मंदिरांपैकी हे पहिलं मंदिर देव वेताळेश्वराचं आहे. वेताळेश्वराच्या हातातील शस्त्र आणि त्याची भावमुद्रा पाहून मनात थोडीशी धडकी भरत असली तरी दुर्जनांचा नाश करण्यासाठी हा वेताळ समर्थपणे उभा असल्याचं समाधान वेगळंच आहे.
त्याच्या शेजारीच असलेलं श्रीदेव निरंकराचं हे मंदिर, ज्यामध्ये देव घोड्यावर बसलेला असून हातामध्ये शस्त्र धारण केलेली आहेत. मंदिराच्या उजव्या बाजूला असलेले हे पाषाण वसाचे पाषाण म्हणून ओळखले जातात, जसे की घाडीवस, गावडेवस. यावरून वंश शब्दाचा अपभ्रंश होऊन वस शब्द रूढ झाला असावा असे वाटते. कोकणातील प्रत्येक गावामध्ये मानकरी असलेली देवता अर्थात बाराचो पूर्वस याचंही इथे मंदिर आहे. सातेरी देवीच्या मागच्या बाजूला असलेलं श्रीदेव रवळनाथाचं हे मंदिर, ज्यामध्ये रवळनाथाची सुंदर अशी मूर्ती विराजमान आहे. त्याच्याच बाजूला ब्राह्मण देवतांचं सुद्धा अजून एक छोटंसं मंदिर आहे. सरंबळगावच्या या देवस्थानाबद्दलची एक अनोखी गोष्ट तुम्हाला सांगते. सामान्यपणे भाविक दर्शनासाठी मंदिरात जातात, परंतु इथे वर्षातून एकदा देव पावणेरासाठी गाव भेटीला निघतात. तीन दिवसांच्या या मुक्कामामध्ये देव तीन ठिकाणी मुक्काम करतात, ज्यामध्ये ब्राह्मण मंदिर तळेकरवाडी, चाळा आणि शिदा मंदिर महापुरुष कदमवाडी येथे देवाचा मुक्काम असतो. वाटेत ठिकठिकाणी मांड घातले जातात, रांगोळ्या घालून देवांचं स्वागत केलं जातं, ओट्या भरल्या जातात, नारळ अर्पण केले जातात. देव स्वतःहून दारी येण्याचं भाग्य लाभलेले सरंबळवासीय खरोखरच नशीबवान म्हणायला हवेत. मंदिर परिसरात असलेला हा सुंदर तलाव सरंबळगावच्या निसर्गसंपन्नतेत अजूनच भर घालतो. तर मंडळी, अशा निसर्गाने नटलेल्या सरंबळगावच्या सातेरी देवीचं दर्शन आजच्या भागामध्ये आपण केलं. उद्याच्या भागामध्ये नवीन देवीच्या माहितीसह भेटूया लवकरच.